नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपला व्हिडिओ पाहण्याअगोदर तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही आपले चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, तुमच्यापर्यंत मी एक असा संदेश मी पोहोचवणार आहे, एक विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तो असा आहे की स्वतःमधील सामर्थ्य जगासमोर आणा. स्वतःमधील सुप्त गुण आहेत ते समोर आणा. मित्रांनो, तुमच्या आत अफाट क्षमता आणि एक सुप्त शक्ती दडलेली आहे. तुमच्या आतमध्ये एक अफाट शक्ती आणि एक अफाट सुप्त शक्ती दडलेली आहे, जी केवळ तुमच्या जागृत होण्याची वाट पाहत आहे, जी केवळ तुमच्या जागृत होण्याची वाट पाहत आहे. तुम्ही परिस्थितीचे बळी नाही, तर तुम्ही स्वतःच्या नशिबाचे शिल्पकार आहात. तुम्ही नशिबाचे बळी नाही, तर स्वतःच्या नशिबाचे शिल्पकार आहात. जेव्हा जग तुमच्या विरोधात उभे असेल, जेव्हा जग तुमच्या विरोधामध्ये उभे असेल, तेव्हा तुमच्या आत्मविश्वासावर तुम्ही ठाम राहायचं. तेव्हा तुम्ही तुमच्या आत्मविश्वासावर ठाम राहायचं. इतरांच्या मतांना तुमचे भविष्य ठरवू देऊ नका. इतरांच्या मतांना तुमचे भविष्य ठरवून देऊ नका. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी साध्य करण्यासाठी पहिले पाऊल उचला. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी साध्य करण्यासाठी तुमचे पहिले पाऊल उचला. तुमचा जन्म सामान्य जीवन जगण्यासाठी झालेला नाही, तर अशक्य असामान्य कर्तृत्व घडवण्यासाठी झालेला आहे. असामान्य कर्तृत्व घडवण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. स्वतःच्या मर्यादा ओलांडा आणि आपले खरे स्वरूप जगासमोर आणा. आपले खरे स्वरूप जगासमोर आणा. तुमचा आत्मविश्वास, तुमचा आत्मविश्वास हीच खरी तुमची ओळख आहे. तुम्हाला माझा विचार कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.